नमस्कार मंडळी, आम्ही चाललेलो आहे आता खेकडी पकडायला. रात्रीचं खेळ चालू.
चिंबोरी पकडायला आता आम्ही इरेला चाललो आहे. तुम्ही पुढं आता बघत जावा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघत जावा. हा हा आमचा अतुल दादा. अरे थांब, पहिल्यांदा आलाय. आणि तू थांब जितू.
अरे
आणि हा जितू दादा. तर आम्ही आता जायत आहे चिंबोरी पकडायला रस्त्याच्या खाली. तर मग तुम्ही बघत जावा पुढे ब्लॉग. तर आम्ही आता रस्त्यावर आलो आहे. तर आम्हाला रस्त्याच्या खालून जायचं आहे, तिकडून त्या साईडला जायचं आहे. तर रस्त्याच्या खाली जात आहेत आम्ही. ओडोमोस लावून याय पाहिजे होतो, कारण आता मच्छर खाते आम्हाला.
मच्छर नाही खात. पाण्यात नाही मच्छर खात.
आता बांधावर तर खातेत.
आता चावते मच्छर तुला?
मग मला चावायला लागले.
हो. मग तू घाणेरडा आहेस.
मी आता रात संध्याकाळी पण आंघोळ केली.
तरीच तुला चावायला लागले.
तर आम्ही आले आहोत पाण्याची इथं. चेक करत आहोत आम्ही आता.
हा?
गंजलाय बघ काय बोलतो. ह्याला डुकरं बिकरं नसतील ना बसलेली?
अरे दुसरं असं सरळ कसं काय?
मग कुठं असतं?
झोपला असता ना सर्व.
यहाँ पे क्या हो रहा भाई?
करण मग एवढा घास पटलाय पाय. परत आता चाललोय त्याच वाटेने माग, रस्ता भेटला नाही. पायाला आता काही दिसत नाही.
किती वाकून येतो.
हो. लोकांची भात तुडवत जात आहोत आम्ही.
ए, पोलीसवाले घेऊन नका असं. हात नाही तुडवत आपण.
पण शेत थोडी दिसतोय कोणाचं, आपण काय करतोय ते. एवढं.
काय केलं?
चप्पल. पाय अरतो. थांब थांब, हातात घ्यायला लागेल. चपलीची वाट लागली पूर्ण.
हा कुठं पाठ असेल इथं लगेच?
हा पाठ लागला हो असा.
चपलीची दशा करत.
अरे साप बघा बघ किती.
साप कुठं आहे?
हा बघ, हा बघ, हा बघ,
थांब थांब थांब, झूम करू दे.
तो बघ दिवाळ आहे. दिसला का?
दिवाड आहे.
हा बघ पुढे बघा, पुढे बघ, पुढे येऊन बघ.
टोप बघ, कोंबू काय झाला तिथं?
हा बघ बाजूला.
थांब, कुठं आहे? हा हा बघ. चल. तर आम्हाला सापाचं दर्शन झालेलं, पण अजून खेकड्यांचं दर्शन नाही झालं. चिंबोऱ्या भेटल्या नाही. दिवाड होता तो.
हम्म. हम्म.
पुढं काय नाही. गायवर आहेत ते. चला.
एक तर बॅटरी आता तू ये ना, मी बॅटरी घेतो, तू जातात, मी पकडतो. तू का सरकतो?
अरे पाय सरकतो, काय करू? अरे काय करू, चार वेळा पडतोय. अरे वा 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 वा, चिंबोरी आता दिसलेली आहे. ही बघ, ही बघ, इथं आली बघ, ही बघ, ही बघ, पायाखाली बघ आतंदाच्या. ही बघ, ही बघ, ही बघ, हा ही बघ, खदू नको करूस. हा ही बघ. आर
कुठे गेली?
हे यार, एक चिंबोरी कुठे दिसलेली?
नाही नाही तू आज नशिबात नाही आपल्याला. हे हे अशी भेटणार नाही तुला
आर
अरे नाही, इथे बॅटरी बघ, पाणी
आता थांबायचं नाही. तर तिसऱ्या लोकेशनवर जायचं आहे आमच्या, ते म्हणजेच आमच्या कुठे जात आहे?
आता तिसरी नाही घरात आता
तर घरात काय तिसरी वाट म्हणजे घरात.
ती वाट नाही,
आता जास्त थांबत नाही.
आता थांबायचं नाही.
अरे आता थांबायचं नाही.
आपलं बॅड लक बघ, तिथं गेलो, पहिला गेलो तिकडं गेलेलं पाणी मोठं आणि परत
अरे ती वाटच नव्हती सापड.
ते मागं फिरलो म्हणून.
पुढे गेलो, तिथे पाचच नाही घातलं भयंकर, अर्धा तास लागला होता तिथे. तिथून इथं आलो, बॅटरी बंद झाली.
हो, बॅटरीच.
डायरेक्ट आपल्या कमेंट बसणार होती तर डायरेक्ट घरी जातो.
तर आता आम्हाला एक एक म्हणजे एक सुद्धा नाही लागलेली आहे चिंबोरी, त्यामुळे आता आम्ही घरी जात आहोत.